ही भूमिका मला सुद्धा हे आधीच ठरलं होतं की मंबाजी शास्त्रींची भूमिका मी करणार. करायला मजाच आली, त्यांनी लिहिलीच तशी होती. कलाकार म्हणून प्रत्येक गोष्टीत तुम्ही चपखल बसता का याचा तपास कलाकारांनी स्वतः घ्यायचा असतो आणि त्याचा आरसा हे प्रेक्षक असतात. ह्या चित्रपटानंतर जर मला खरंच कोणी शिव्या घातल्या की काय तुकाराम महाराजांना तुम्ही एवढा त्रास दिला, तर मला असं वाटतं I have done my job well.
Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. abhang tukaram हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि आता न- तसंच दिवाळीही येते आणि इथे दीपमहोत्सव खूप छान प्रमाणात अ, साजरा करण्यात आला आहे आणि आता माझ्यासोबत अजय सर आहेत. सर, कसे आहात?
मी छान, तू कशी आहेस?
मी छान आहे. आणि जसं आता म्हटलं की अ, मला असं वाटतं गणपतीत प्रमोशन केलं, आता दिवाळी आहे त्यातही जोरदार प्रमोशन सुरू आहे आणि कसं सध्या हे प्रमोशन सुरू आहे?
खूप छान. आजचा दिवस खूप म- महत्त्वाचा आहे, मोठा आहे, कारण की आज संगीत सोहळा साजरा केला आपण सगळ्यांनी मिळून, तुम्ही पण तो पाहिलात. आणि ह्यावेळेसचा संगीत सोहळा खूप वेगळा होता. आपले सांस्कृतिक मंत्री माननीय श्री आशिषजी शेलार यांच्या हस्ते आपण आज त्याचं अनावरण केलं, जुकबॉक्सचं आणि सगळ्या गाण्यांचं. आणि एक वेगळं वेगळेपण आज असं होतं की आज लाईव्ह म्युझिकवर सगळी गाणी परफॉर्म झाली. तर आजचं या सोहळ्याचं वेगळेपण मला हेच वाटतं की या पद्धतीने तो लोकांच्या समोर आला. तर हा चित्रपटही खूप वेगळा आहे आणि तो गोष्ट आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण मला कायम असं वाटतं की अवघ्या महाराष्ट्राला दिग्पाल लांजेकर या माणसाचं कौतुक आणि प्रेम हे का आहे की तो माहिती असलेल्याच गोष्टी सांगतो, पण त्याची गोष्ट सांगायची पद्धत आहे ना, ती लोकांना जास्त आवडते. त्यामुळे ते सुभेदार असू देत, pawankhind असू देत किंवा फत्ते शिकस्त सारखा सर्जिकल स्ट्राईकचा सिनेमा असू देत, पण त्याला माहिती आहे कसं ते लोकांना सांगायचं ते. आणि direction is all about story telling असं मी कायम म्हणतो. तर हाही चित्रपट खूप उत्तम रीतीने झालेला आहे, सगळ्यांचे परफॉर्मन्सेस फार सुंदर आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की लोक हा चित्रपट आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघतील.
या चित्रपटाची जबाबदारी जरा जास्त वाढली असं नाही वाटत आहे? म्हणजे आता अभिनयासोबत निर्माता हे जेव्हा नाव लागतं तेव्हा जबाबदारी खूप वाढते.
<laughs> निर्माता म्हणजे काय म्हणायचं, आता इतके वर्ष मी आणि दिग्पाल, मी दिग्पालचं काम, त्याची कामाची पद्धत, त्याला येणाऱ्या अडचणी, त्यांनी त्याच्यावर केलेली मात ही मी खूप जवळनं बघितलेली आहे. फर्जंदच्याही अगोदरपासून आम्ही मित्र आहोत, त्यामुळे तर मला कधीतरी वाटलं होतं, म मनात चालू होतं की आपण काहीतरी करावं, आपल्याला निर्मिती संस्था करायची आहे. आणि मला असं जेव्हा डोक्यात आलं होतं तेव्हा उलट दिग्पालच अप्रोच झालं की हे कसं वाटतंय तुला, आपण निर्मिती चित्रकथी क्रिएशन्स नावाची माझी जी कंपनी क्रिएट झाली, त्याच्यानंतर मग दिग्पाल मला म्हणलं की तुला आवडेल का? मी म्हणलं अरे ह्याच्यापेक्षा उत्तम सिनेमाच असू शकत नाही पहिला चित्रपट निर्मिती क्षेत्रात उतरण्यासाठी, आणि हा चित्रपट पाहिला त्या संस्थेत मार्फत. तर मी लगेच हो म्हटलं आणि जास्त जवळनं मी शिकत गेलो त्याच्याकडनं की निर्मिती कशी करायची, त्याच्यातल्या काय खा खाचाखोचा काय असतात किंवा कुठे अडचणी येऊ शकतात, त्या कशा हाताळायच्या, प्लॅनिंग कसं करायचं, हे सगळं मी त्याच्याकडनं शिकत आलेलोच होतो. यावेळेस जास्त आत जवळ जाऊन मी शिकलो की जास्त घुसून शिकलो असं म्हणूयात आपण, की डीपमध्ये त्यांनी मला चार गोष्टी सांगितल्या असतील की हे याच्याकडे लक्ष ठेवायचं, त्याच्याकडे लक्ष ठेवायचं, असं वाटतं.
मग तेच विचारेल की हे शिकताना एक गोष्ट जी खूप अवघड वाटते, म्हणजे निर्माता म्हणून ही गोष्ट फारच अवघड आहे असं वाटतं, अशी कोणती?
पूर्ण प्रोडक्शनच, अख्खं प्रोडक्शन उभं करणं. म्हणजे जर आपण आपल्याला सगळ्यांना डिपार्टमेंट्स माहिती असतात की मेकअप डिपार्टमेंट आहे, आर्ट डिपार्टमेंट आहे, <clears throat> सगळ्यात अवघड डिपार्टमेंट हँडल करायला is production, कारण सगळ्याची दारोमदार ह्या डिपार्टमेंटवर असतो. हे डिपार्टमेंट जर हललं तर ॲक्टर तुम्ही कुठलाही घ्या, म्हणजे कितीही थोर घ्या, कितीही उत्तम अभिनेता अभिनेत्री आणि कथा आणि तुमचे संवाद आणि संगीत आणि सगळं असू दे, पण जर तुमचं प्रोडक्शन हललं तर येणार येणारा चित्रपट, लोकांच्या समोर येणारा चित्रपट किंवा लोकांसमोर येणारी कलाकृती ही चांगली नाही होत. त्यामुळे हे पक्कं असलं पाहिजे, हे चांगलं असलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ते या चित्रपटाच्या बाबतीत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्याच आशीर्वादाने झालेलं आहे. त्यामुळे माझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे की या चित्रपटाचा मी एक भाग आहे.
येस, या चित्रपटात एक खलनायकाची भूमिका साकारतात आणि मालिकेतही खलनायकाची भूमिका साकारतात. मला सांगा सर, हे वर्ष असं मला वाटतं की दोन्ही भूमिका खलनायकाच्या घेऊन आलात, काय सांगायला आवडेल खरं तर?
काय ते खलनायकाची भूमिका, ही भूमिका मला सुद्धा हे आधीच ठरलं होतं की मंबाजी शास्त्रींची भूमिका मी करणार, त्यामुळे करायला मजाच आली. त्यांनी लिहिलीच तशी होती आणि छान झाली, वेगळी झाली भूमिका. जरी खलनायक असला तरी एका वेगळ्या पद्धतीचा खलनायक आहे आणि छोट्या पडद्यावरचा खलनायक हा अजून एक वेगळ्या पद्धतीचा खलनायक आहे. कलाकार म्हणून प्रत्येक गोष्टीत तुम्ही चपखल बसता का याचा तपास कलाकारांनी स्वतः घ्यायचा असतो आणि त्याचा आरसा हे प्रेक्षक असतात. प्रेक्षकांना आवडलं म्हणजे ह्या चित्रपटानंतर जर मला खरंच कोणी शिव्या घातल्या की काय तुकाराम महाराजांना तुम्ही एवढा त्रास दिला, तर मला असं वाटतं I have done my job well.
पण सर, ते खलनायक तुम्ही त्या चित्रपटाचे मला वाटतं लुक जे व्हायरल झाले ना त्यातच वाटतात, म्हणजे एकदम खतरनाक खलनायक वाटतात त्यातच. मला असं वाटतं इथूनच ही सुरुवात झाली आता एकंदरीत.
हो खरं आहे ते. आता त्याचा त्याचा जो लुक रिव्हील झाला आणि लोकांना तो आवडला, तर एकदम वेगळाच खलनायक की या पद्धतीचा लुक माझा कधी बघितला नव्हता. म्हणूनच मी म्हटलं की हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा, वेगळ्या धाटणीचा खलनायक आहे, हा पण लोकांना नक्की आवडेल याची खात्री आहे मला.
पण मला आता हे विचारायचं की ए आय जनरेशनच्या जमान्यात जेव्हा आपण एक आध्यात्मिक चित्रपट घेऊन येतोय आणि खरं तर आत्ताही तरुण पिढीला या सगळ्याची जाणीव असणं हे खूप गरजेचं आहे. सो मला हेच विचारायचं की यामागचे जे मोटो आहेत ना, ते खूप क्लिअर आहेत. म्हणजे दिग्पाल सरांशी बोलतानाही जाणवतं की आत्ताच्या तरुण पिढीला हे सगळं माहितीच पाहिजे, तेव्हा ती तरुण पिढी पुढे नेईल. सर, आता मला सेम तोच प्रश्न विचारते की ए आय जनरेशनमध्ये हा चित्रपट निर्माता म्हणून पुढे आणणं हे किती जबाबदारीचं वाटतंय?
मला फारशी भीती नाही वाटत त्याची, त्या ए आयची, कारण ए आय याचा लॉंग फॉर्म म्हणलीस ना तर पहिलाच शब्द काय आहे? आर्टिफिशियल, कृत्रिम. जे कृत्रिम आहे ती बुद्धिमत्ता, त्याच्यातनं निर्माण होणारं काहीतरी, ते कितपत टिकेल मला नाही वाटत, कारण की ते कृत्रिम आहे. हे खरं आहे, हा आपला इतिहास आहे, हे घडलंय या मातीत. तो विचार इतके वर्ष चालू आहे, तो पुढेही चालू राहणार आहे. आम्ही फक्त माध्यम आहोत. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्याच आशीर्वादाने आम्हाला माध्यम केलं गेलेलं आहे. हा विचार सर्वसामान्यांपर्यंत पोचवायचा आमच्या माध्यमातनं, म्हणजे आमचं माध्यम चित्रपट,
नक्कीच. आणि
आणि ते सशक्त माध्यम आहे. त्या चित्रपट या माध्यमात समाज घडवण्याची आणि बिघडवण्याची क्षमता असते. त्यामुळे चित्रपट बनवताना मी सगळ्याच निर्मात्यांना सांगेन की बनवताना जरा शांत ठेवून डोकं, की हे कसं आवडेल, हे कसं रुचेल, याला लोक कशी पसंती देतील याचा विचार करावा आणि मग चित्रपट बनवावा.
नक्कीच. पण आता सर, abhang tukaram तुम्ही घेऊन प्रेक्षकांच्या समोर येताय, याविषयी प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
सात नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस, सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमचा abhang tukaram सर्वत्र प्रदर्शित होतोय. तुम्ही थिएटरमध्ये हा जाऊन चित्रपट नक्की बघा. थिएटरमध्ये का, तर एक पूर्ण अनुभव इतक्या मोठ्या चरित्राचा अडीच तासात घेणं अवघड असतं. पण आम्हाला जे जे महत्त्वाचे त्यांचे ज्या गोष्टी वाटल्या, जे संस्कार वाटले, जे विचार वाटले, जे अभंग वाटले, कारण इतके अभंग लिहिलेत, किती घ्यायचे, तर ते सगळे तुम्हाला अनुभवायचे असतील तर नक्की हा थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघा. बाहेर पडताना नक्की एक वेगळी ऊर्जा, वेगळी वेगळा विचार आणि एक वेगळी संवेदना घेऊन बाहेर पडा.
नक्कीच. Thank you so much sir, all the very best या चित्रपटासाठी.
खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.